बेळगाव जिल्हा बँक अध्यक्षपदी आण्णासाहेब जोल्ले यांची निवड, निपाणी चिकोडी तालुक्यात जल्लोष. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी कुणाची वर्णी लागणार याकडे संपूर्ण बेळगाव जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं. अखेर निपाणी तालुक्यातून निवडून आलेले माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांची निवड होताच निपाणी व चिकोडी तालुक्यात कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करून विजयोत्सव साजरा केला. बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या झालेल्या निवडणुकीत जारकीहोळी बंधूंचे वर्चस्व सिद्ध झाले होते. त्यांच्या गटाची सदस्य संख्या 11 आहे. त्यामुळे त्यांच्याच गटाच्या संचालकांना अध्यक्षपदाची संधी मिळणार होती. सोमवारी झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांच्या नावाची शिफारस भालचंद्र जारकीहोळी यांनी करून अध्यक्षपदाची घोषणा दुपारी केली. आण्णासाहेब जोल्ले यांची निवड झाल्याचे वृत्त समजताच निपाणी व चिकोडी तालुक्यात भाजप कार्यकर्त्यांनी फटाके उडवून व गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला. प्रथमच या भागाला अध्यक्षपदाचा मान मिळाल्याने कार्यकर्त्यांच्या मध्ये आनंदाचं वातावरण दिसून येत होतं. निपाणी येथे समस्त भाजप कार्यकर्त्यांनी माजी खासदार आण्णासाहेब जोल्ले यांची निपाणी शहरातून भव्य मिरवणूक काढून शुभेच्छा दिल्या. मुख्य संपादक प्रशांत कांबळे.